अनुदानाच्या आमिषाने महिलांचे सोने लुटणारा अटकेत. परराज्यातील भामटा सांगलीत जेरबंद. सरकारी अनुदानाचे पैसे मिळवून देतो असं सांगून महिलांची फसवणूक करून सोने लुटणारा भामटा विशाल कल्लप्पा कांबळे याला स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने जेरबंद केले. त्याच्याकडून 2 लाखाचे सोने हस्तगत केले. अधिक माहिती अशी की जिल्ह्यातील जत आणि तासगाव पोलीस ठाणे हद्दीत महिलांना सरकारी अनुदानाचे किंवा पेन्शनचे पैसे मिळवून देतो, आधार कार्ड घेऊन चला असं सांगून दुचाकीवरून नेऊन वाटेत अंगावरील सोने काढून घेऊन पलायन केल्याचा प्रकार घडले होते. अशा प्रकारचे गुन्हे करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार विशाल कांबळे हा सांगलीतील शिवशंभो चौक ते कर्नाळ रस्ता परिसरात विना नंबर प्लेटची दुचाकी घेऊन फिरत असल्याची माहिती पोलीस कर्मचारी सागर लवटे यांना मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, उपनिरीक्षक कुमार पाटील या पथकाने कर्नाळ रस्त्याकडे धाव घेतली. तेथे पाहणी करताना संशयित दुचाकीवर थांबलेला दिसला. त्याला पलायनाची संधी न देता ताब्यात घेतलं. चौकशीत विशाल कांबळे असे त्यांनी नाव सांगितले. त्याची झडती घेतल्यावर 2,02,500 रुपये सोन्याचे दागिने मिळाले. दागिनेबाबत चौकशी केल्यानंतर त्यांनी सावळज तालुका तासगाव आणि जतमधील विठ्ठल नगर येथील महिलांना सरकारी अनुदानाचा आमिष दाखवून फसवून सोने काढून घेतल्याची कबुली दिली. विशाल कांबळे हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. त्याच्या विरोधात अपहार करून, फसवणूक करून तसेच चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याला तासगाव पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.